नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, तुमच्याकडे खूप सुंदर कलेक्शन आहे अ, गुढीपाडव्याच्या दृष्टिकोनातून सुंदर गुढीचं आणि तोरणांचं.
हो,
अ, तर तुमच्या प्रोडक्ट्स बद्दल सांगा ना एकदा.
नक्की. माझे नाव आहे साक्षी गुजर आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे दीप क्रिएशन. आमच्याकडे सगळे handmade प्रोडक्ट्स तयार होतात आणि त्याच्यामध्ये आता स्पेशल म्हणजे gudhipadwa येतो, आपलं नवीन वर्षाचं स्वागताला. तो गुढीसाठी आम्ही गुढी वस्त्र तयार केलेली आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला बघायला मिळतील आणि त्याच्याबरोबर ही चाफ्याची माळ आहे आणि ह्या चाफ्याच्या मा ही माळ पण आमच्याकडे वॉशेबल आहे. ह्याला सॅटिनची पानं दिलेली आहेत आणि चाफा लावलेला आहे. तर हा छानपैकी तुम्ही त्याचा नंतरही रियूज उपयोग करू शकता. देवाऱ्याला लावा, दरवाजाला लावा किंवा आणखीन छान तुमचे हॉल डेकोर करण्यासाठी सुद्धाही लावू शकता. त्याला काही होणार नाही, वॉशेबल आहेत हे असं.
खूप छान आहे. आणि याची किंमत किती आहे ताई?
ह्याची तीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हो.
वेगवेगळ्या डिझाईन्स पॅटर्न्स आहेत त्याच्यामध्ये, तर ते त्याच्यानुसार त्याचे पॅटर्न्सचे प्राइस आहेत.
आणि सणाच्या दृष्टिकोनातून आ- आणखीन काय काय वस्तू आहेत आपल्याकडे?
आमच्याकडे सगळी तोरणं आहेत. तोरणं जास्तीत जास्त माझी सगळे फॅब्रिक मध्ये आहेत पूर्णपणे आणि ह्याचा उपयोग तुम्ही बॅकड्रॉप डेकोरेशन म्हणून पण करू शकता. दरवाजालाही रेग्युलर लावलात तरीही चालतील. त्याच्यामध्ये हळदी मेहंदी असे काही फंक्शन आहेत तर खूप सुंदर असे प्रोडक्ट आहेत माझ्याकडे. हे पूर्ण पाच फीटचं लटकन आहे.
अच्छा.
हा, आणि त्याच्याबरोबर हे अखंड असं तोरण येणार.
ओके.
हा पूर्ण असा सेट मध्ये आहे हे. हा, त्याच्यानंतर पहिली हे दोनशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे माझी. अगदी पाच हजारापर्यंत माझ्याकडे तोरणं आहे.
अच्छा.
वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये आणि पूर्णपणे वॉशेबल अशी आहेत. जे तुम्ही आता हे तोरण तुम्ही बघितलात तर सेफ्टी डोअरला वगैरे तुमच्या प्रॉब्लेम येणार नाही. लोकांचं खूप जणांचं अरे आमची तोरणं तुटतात किंवा आम्हाला लावताच येत नाही कारण आमचे सेफ्टी डोअर असतात. सो त्याच्यासाठी म्हणून आम्ही हे असं तोरण तयार केलेलं आहे.
एकदा आपण दाखवा ना ते कॅमेऱ्यामध्ये.
हो, जरूर दाखवतो. हे बघा,
वाव.
हे असं आहे छान. त्याच्यानंतर आणखीन एक आहे, याला बाजूने लटकन सुद्धा दिलेत आणि हे तोरण, हे जरी सेफ्टी डोअर मध्ये आलं तरी काही प्रॉब्लेम होणार नाही याला.
आणि ते
खूप सुंदर वॉशेबल आहे. असे वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला बघायला मिळतील. हे एक असं तोरण आहे.
सुंदर.
हा, हे पण सगळं फॅब्रिक मध्ये आहे, पूर्ण गच्च आहे, वॉशेबल आहे, रियूज कुठेही करू शकता. त्याच्याच बरोबर असे तुम्हाला छान लटकन देखील हवे असतील तर तेही मिळतील. हे पण सेम फॅब्रिक मध्ये आहेत. हा, ह्याच्यामध्ये तुम्हाला बंच सहा पीसचा पण मिळतो, जोडी पण मिळेल, सहा पीस पण मिळतील. या लटकनची ही एक खासियत आहे या सगळ्या लटकनची की ह्याला आम्ही पाठी हुक दिला आहे. तो हुक तुम्ही मागे जेव्हा आपण बॅकड्रॉपला पडदा लावतो तेव्हा आपल्याला धागा दोरा कशात अडकवायचं का अडकवायचं हे काही टेन्शन नाहीये. फक्त तुम्हाला कपड्यामध्ये टाकायचं आहे, हे असं लटकवायचंय फक्त, बाकी काही करायचं नाहीये. म्हणजे सुई आणणारे, धागा आणणारे असं काहीही होणार नाही. असं छानपैकी आम्ही करून दिलेलं आहे आणि हा वॉशेबल आहे, पूर्णपणे फॅब्रिक आहे, कलर जाणार नाही. छान डबल पॉलिश शेप मोती आहे त्यांच्यामध्ये असे आहे. त्याच्यामध्येच या अशा माळा आहेत प्राजक्ताच्या आणि जुईच्या.
सुंदर.
हे तुम्ही गजरा म्हणून, हार म्हणून किंवा डेकोरेटिव्ह म्हणून काहीही यूज करू शकता. दरवाजाला तोरण म्हणून पण यूज करू शकता. त्याच्याबरोबर सुद्धा असे छान लटकन तुम्ही दिलात कोणत्याही रंगाचे तरी छान वाटणार आहे.
हो, म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे आपण.
आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीने सुद्धा आणखीन खूप छान क्रिएटिव्हिटी आमच्या क्रिएटिव्हिटीत करू शकता. एवढे सुंदर आमचे प्रोडक्ट आहेत. दोन साईडने लटकन आणि मध्ये हे हे पूर्ण अटॅच आहे. असं नाहीये की तुम्हाला तिथे हेच करायचंय, दुसरे परत पिन शोधायची आहे. डायरेक्ट फक्त तुम्हाला लावायचं. आणि नाजूक सुंदर, आता काहींच्या दोन दरवाजांच्या मध्ये सुद्धा तोरण अडकतात, तर हे छान वाटतं एकदम आपल्या फ्रेम, दरवाजाच्या फ्रेम बरोबर येतं आणि नाजूक आणि सुंदर खूप छान दिसतं आणि वॉशेबल आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे अं, ही ताटाभोवतीची महिरप आहे वुलन मध्ये.
ओके.
ही अशी महिरप आहे, ह्याच्यामध्ये पण कलर्स मिळतील तुम्हाला वेगवेगळे.
गोल ताटाभोवती किंवा अ, केळीच्या पानाचं.
हो, कसं आहे केळीच्या पानाभोवती पण ठेवू शकता. आता केळीच्या पानाचाच तुम्ही विषय काढला म्हणून मी आता तुम्हाला इथेच दाखवते. हे बघा,
हे असं करता येतं.
हे असं करा.
हे पण केळीचं पान आहे जे तुम्ही नैवेद्यासाठी वगैरे पण वापरू शकता, पण प्लास्टिक आहे. प्लास्टिकची क्वालिटी खूप चांगली आहे, रियूज करू शकता. फोल्ड होतं हे, फोल्ड करून ठेवू शकता तुम्ही, वॉश करू शकता, परत सरळ होत हे, काहीच प्रॉब्लेम नाही. ह्याच्यामध्ये आताच कस्टमर्सच्या माझ्या मागच्या एक्झिबिशन मध्ये खूप मला कस्टमर्सनी सांगितलं की तुम्ही आणखी छोटं होतं का बघा. सो आम्ही छोटं पण पान आणलंय. हे बघ, हे दोन साईज मध्ये आता तुम्हाला अवेलेबल होईल. ह्याच्यामध्ये कलर्स थोडेसे लाईट डार्क येतो. जसं आपलं केळीचं पान जेव्हा नॅचरल आपण ते सुद्धा लाईट डार्क असतं. प्रत्येकाच्या शिरा दिसतात असं नाही, काहींच्या दिसतात काहींच्या नाही. सो थोडाफार कलर मध्ये लाईट डार्कपणा येईल, पण जास्तीत जास्त आमचं आहे प्रेझेंटेशन की सेम कलर मध्ये द्यायचं.
आणि सण म्हटला की रांगोळ्या पण आल्या, तर अ, रांगोळ्यांमध्ये तुमच्याकडे आहेत कलेक्शन तुम्ही मगाशी म्हणाला, तर रांगोळ्यांमध्ये काय काय वेगळं आहे?
हा, रांगोळ्यांमध्ये आता उंबरठा पट्टी आहे माझ्याकडे.
ओके.
यांच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स वेगवेगळ्या मिळतील.
ओके, आणि याचा वापर कसा करायचा आहे?
याचा वापर नुसता तुम्हाला ठेवायचे आहे. तुम्ही हा ओल्या फडक्याने पुसू शकता, त्याचा तुम्ही पुसून ठेवू शकता ओल्या फडक्याने. ह्याच्यामध्ये दोन पॅटर्न्स आहेत. बॅकड्रॉप डेकोरेशन साठी असेही तुम्ही लावू शकता, असे पॅटर्न्स तुम्हाला मिळतील ह्याच्यामध्ये. आणि बॅकड्रॉप म्हणून वापरू शकता किंवा आता छान आपण देवघर करतो ते देवघराच्या पाठी सुद्धा तुम्ही असं काहीतरी छान लावू शकता आणि ते चांगलं दिसेल.
बॅकड्रॉप म्हणून वापर.
तसंच हा करंडा आहे, पूर्ण मीनाकारी वर्क आहे.
हम्म. छान. याची किंमत काय आहे?
याची फाय एटी किंमत आहे. करंडा खूप सुंदर आहे, काळा वगैरे पडणार नाही.
रांगोळ्या आपल्याकडे आहेत वेगवेगळ्या, त्याच्याबद्दल रांगोळ्यांचं काय वेगळं कलेक्शन आहे?
रांगोळ्यांमध्ये आता माझं खूप शॉर्ट आणलंय मी आता ह्या एक्झिबिशन मध्ये. सो ह्या बघा माझ्याकडे खूप सुंदर अशा रांगोळ्या
या फक्त ठेवायच्या ना?
ठेवायच्या आहेत आपल्याला. हो, प्रत्येकावर काम वेगवेगळं आहे.
सगळ्याची का वर्क वेगवेगळं आहे, त्यानुसार प्राइस आहे.
अच्छा.
शंभर रुपयापासून ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे माझ्याकडे रांगोळ्यांची.
ओके, रांगोळ्या.
ती पाच हजारापर्यंत रांगोळ्या आहेत.
ओके. हे आपण दरवाजासाठी वापरतो.
दरवाजासाठी, देवाऱ्याच्या बाजूला वगैरे आपण लावतो. ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या व्हेरायटीज तुम्हाला मिळतील पाहायला. आणि हेही प्रोडक्ट माझे वॉशेबल आहेत, काळे पडणार नाही, खूप सुंदर आहेत. याला पिचवाई हे आहे, पिचवाईवर केलेलं आहे. आता ट्रेंडिंग आहे पिचवाईचं.
सुंदर आहे.
आणि विशेष म्हणजे ह्याला पॅटर्न बघा दोन्ही बाजूने दिलेला आहे.
हम्म.
म्हणजे जरी हे हँगिंग मधोमध जरी लावलं आणि वाऱ्याने हललं तरी एकाच बाजूने दिसणार आहे, पलटी पडलंय ह्याचं काही टेन्शन नाही आपल्याला. आणि ते ऑड वाटणार आहे असं काही नाहीये. कॉन्ट्रॅक्ट मध्ये आलं तरी सुद्धा ते छान वाटणार आहे. हे बघा असं
हो.
हे असं मोतीवर्क केलेलं पॉकेट आहे आपल्याकडे, जे तुम्ही गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. काही जण आहेत त्यांनी माझ्याकडून हे प्रेझेंट पॉकेट म्हणून घेतलेले आहेत.
अच्छा.
म्हणजे ह्याच्यामध्ये उपयोगानुसार आपण उपयोग करू शकतो.
आपल्या उपयोगानुसार.
तुम्हाला पार्टीसाठी वगैरे जायचं आहे, हँड क्लच पकडायचं आहे, सो छोटस हे मोबाईल ठेवून मोबाईल कव्हर पण होऊ शकतं. ह्याला इथे लॉक दिलेत, ह्याच्यामध्ये तुम्ही अडकवू शकता आणि बसू शकता असं.
ओके. सुंदर.
हा, आणि व्यवस्थित असं राहू शकतं. थोडीशी कॅश पण घेतलात तरी काही रिस्क नाहीये. जस्ट पार्टीसाठी वगैरे जायचं असेल तर हँड ओव्हर होऊ शकतं. क्वालिटी खूप चांगली आहे, मोती खूप चांगले आहे त्याचे.
सुंदर. आणि ताई, तुम्ही कधीपासून हा अ, व्यवसाय करताय?
मी दोन हजार तेरा पासून आमचा व्यवसाय आहे. मी आणि माझी बहीण शालन पेडणेकर असे आम्ही दोघी मिळून हे करतोय.
अच्छा. मग तुम्ही सुरुवात अ, कोणत्या वस्तूपासून केली होती?
सुरू सुरुवात माझा छोटासा एक ग्लासचा दिवा आहे, तो ह्याच वेळी मी आणलेला नाहीये. माझा पूर्णपणे आउट ऑफ स्टॉक, नाही तर तो दरवर्षी मी एक तरी पीस माझा प्रत्येक एक्झिबिशन मध्ये असतो, पण आता नाही येतो अनफॉर्च्युनेटली.
अच्छा. म्हणजे त्या दिव्यापासून तुम्ही सुरुवात केली आणि आता इनोव्हेशन करत करत अपडेट करत.
दिव्यापासून सुरुवात केलेली आहे. करत करत आज आम्ही ह्याच एकदम स्टेजला या छानपैकी पोहोचलेलो आहोत.
अच्छा. आणि तुम्ही ऑनलाईन पण सेल करता का तुमच्या handmade वस्तू?
हा, मी कुरिअरने करते. अजून माझं बाकी ऑनलाईन असं नाहीये. आता वेबसाईट काढण्याचं प्रोसिजर चालू आहे, पण अजून तरी नाही, पण आहे करणार.
ओके. आणि तुमचा कॉन्टॅक्ट जर कोणाला तुमच्याकडनं मागवायचे असतील वस्तू तुमच्या, तर कॉन्टॅक्ट नंबर काय तुमचा?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine five four five double six eight three double six. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही व्हॉट्सअप कॉल कॉल करू शकता. माझा इन्स्टा I D आहे Deep creation underscore eighty five. पण व्हॉट्सअपवर तुम्हाला जास्त सगळे मिळतील प्रोडक्ट. आणि हा,
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी.
thank you, thank you so much.